जमिनी विक्रीवरून भावनिक पोस्ट करणं सोपं, पण त्या तिथल्या कोकणी माणसासोबत संभाषण घडलं जातं आहे का? नेमकं परप्रांतीय कोण हे आपण आधी समजून घेतलं आहे का? नाण्याच्या दोन बाजू असतात, त्यानुसार आपण विचार केला आहे का? पुणे मुंबईवरून बोलणं सोपं, पण तिथे जाऊन परप्रांतीय कोण नेमका त्या लोकांच्या परिस्थितीशी समजून घेऊन ते का जमिनी विकतात याबद्दल आपण कधी विचार केला का? आणि नेमकं परप्रांतीय कोण, महाराष्ट्रातले की महाराष्ट्राच्या बाहेरचे? ह्या परप्रांतीयांच्या मुद्द्यावरच मी एक कविता लिहिली आहे. असा कसा हा दिवस पाहिलाय, या भूमीला विकताना जीव कसा यांचा राहिलाय. ते लोक येऊन इथं उरावर बसतात, ताटात विष कालवून जमिनी आपल्या लुटतात. ते लोक येऊन इथं उरावर बसतात, ताटात विष कालवून जमिनी आपल्या लुटतात. टपरीवर होतो आवाजाच्या त्या विषारी शब्दाने मनात जाग आणली. टपरीवर होतो आवाजाच्या त्या विषारी शब्दाने मनात जाग आणली. अरे वो जगा कोकण में हम ले रे अशा शब्दाने मस्तकी आग पेटली. अरे वो जगा कोकण में हम ले रे अशा शब्दाने मस्तकी आग पेटली. कॅलिफोर्नियाच्या नावाखाली घशात गेला तुकडा यांच्या, कॅलिफोर्नियाच्या नावाखाली घशात गेला तुकडा यांच्या, जमिनीच्या नावाखाली अख्खा कोकण गिळून खाल्लाय. जमिनीच्या नावाखाली अख्खा कोकण गिळून खाल्लाय. त्या भूमीत बागडलो खेळलो, तिथे कॉन्क्रीटच्या जंगलाचा राजेशाही थाट मांडलाय. त्या भूमीत बागडलो खेळलो, तिथे कॉन्क्रीटच्या जंगलाचा राजेशाही थाट मांडलाय. अनोळखी लोकांच्या पारड्यात, अनोळखी लोकांच्या पारड्यात हा लाख मोलाचा ऐवज पडलाय. अनोळखी लोकांच्या पारड्यात हा लाख मोलाचा ऐवज पडलाय. चूक तुझी माझी आपल्या लोकांची, त्या भूमातेने अश्रूंचा पूर सोसलाय. चूक तुझी माझी आपल्या लोकांची, त्या भूमातेने अश्रूंचा पूर सोसलाय. अलिप्त होत आहेत आठवणी साऱ्या, अलिप्त होत आहेत आठवणी साऱ्या, तरी विषाची परीक्षा पाहतोय मी. अलिप्त होत आहेत आठवणी साऱ्या, तरीही विषाची परीक्षा पाहतोय मी. पैशापायी जमिनी अनोळखी माणसांच्या घशात घालतोय मी. पैशापायी जमिनी अनोळखी माणसांच्या घशात घालतोय मी. धन्यवाद. परप्रांतीय कोण हे आपण सुद्धा चांगल्या रीतीने जाणतो, कारण त्या परप्रांतीय लोकांनी आपल्या जमिनी घेतल्या तर ते काही क्षणात त्या आजूबाजूची जागाही गिळंकृत करू शकतात आणि भविष्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या भयावह घटनांचे तोंड द्यावं लागेल. आवडल्यास लाईक करा, जर काही खटकल्यास कमेंटच्या स्वरूपात करू शकता किंवा मला मेलसुद्धा करू शकता.